Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर चला तर मग आज आपली आपल्या रेसिपीमध्ये खूप असं स्पेशल आहे, तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्ही खूप काही मिस करू शकता. त्यासाठी अजिबात स्किप करू नका. चला तर मग आपली रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर मी ते काय केले आहे, सर्वात आधी ना अर्धी वाटी इथे मी घेतलेली आहे शेवया. त्याला हाताने थोडंसं तोडून वगैरे घेतलेले आहे. तर तुम्ही इकडे दुसरीकडे पाहत असाल, इथं मी काय केले, चार बिस्किटं घेतलेत, ते ओरिओ बिस्किटं घेतलेले आहेत. तर त्याचं काय केले, जे आतमधलं जे क्रीम असते ना ते काय काढलेले नाही. डायरेक्टली मी काय केले, मिक्सरमधून बारीक करून म्हणजे त्याचे पावडर तयार करून घेतलेले आहे. तर आपण मी काय केले, एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता आपण इथं काय करतोय माहिती का, आता इथं बेकिंग सोडा घेतलाय. तर ते काय करायचंय, यातलं आपल्याला थोडंसं जवळपास ना छोटा अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि दुधात म्हणजे दूध ॲड करायचे आणि जसं आपल्याला बॅटर बनवायचं केकसाठी जो लागणार आहे ना, ते काय करायचं इथं व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. आणि हो, ज्यावेळेस आपण पावडर बनवायला घेऊ ना, तर अजिबात साखर वगैरे टाकायची काहीच गरज नाही, कारण ऑलरेडी क्रीम वगैरे आहे, तर बिस्किट गोडच असतं. त्यासाठी तर काय करायचं, अजिबात साखर टाकायची नाही. तर आपण हे चांगल्यापैकी फेटून घ्यायचे, जेणेकरून त्याचे लम्स पडले नाही पाहिजे. आणि थोडंसं काय करायचं, जे आपलं साजूक तूप आहे ना, ते थोडंसं एक चमचाभर टाकून घ्यायचं. कारण काय होतं माहिती आहे का, चांगल्यापैकी जे केक आहे ना त्याला शायनिंग पण येते आणि खूप छान असा दिसतो. थोडासा फ्लेवर पण म्हणजे टेस्ट आहे ते पण थोडासा वेगळा येतो. त्यासाठी काय करायचंय, गावरान तुपाचा एक चमचा घेतलेला आहे, चांगला फेटून घेतला. आणि <laughs> तुम्ही म्हणता असाल ह्याच्याकडे केकचं भांडण नाही का आहे, पण असं झाले ठेवून दिले तर ते सापडत नव्हतं. त्यासाठी मी काय केले, डोकं चालवलं आणि ते चूक माझ्याकडनं थोडीशी झालीच, पण ते नव्हतं करायला पाहिजे, ते केलं मी. आणि ते आता ते पुढं तुम्हाला कळेलच काय झालं त्याचं. <clears throat> एका पातेल्यामध्ये मी काय केले व्यवस्थित आहे ना, बटर पेपर वगैरे अजिबात काय टाकलेलं नाहीये. खूप अशी गडबड झाली. तर पातेल्यामध्ये मी काय केले, चॉकलेट म्हणजे ते जे आपण बॅटर बनवलं ना, ते काय केले मी व्यवस्थित एका पातेल्यामध्ये काढून घेतला. एक कुकर घेतला आणि कुकरमध्ये ना आपण ज्या प्रत्येक वेळेस जे मीठ आहे ना तर वापरत असतो तेच इथं मी ॲड केले आणि त्याच्यावर ते आत त्यांना स्टँड ठेवून पातेलं ठेवलेलं आहे. तर आपण ह्याला काय करूया, पंधरा मिनिटातच आपण बेक करून घेऊया, जेणेकरून ते केक व्यवस्थित शिजल्या जाईल.
आणि इकडे तुम्ही पाहता आहे की जे दुसऱ्या गॅसवरती मी कुकर ठेवले आणि ह्या गॅसवरती मी काय केले, कढई ठेवले. कढई ठेवून आहे ना जवळपास एक ते दीड चमचे तर मी काय केले, साजूक तूप घेतले आणि तुपामध्ये आहे ना ह्या ज्या शेवया आहेत की चांगल्यापैकी काय करायचे, भाजून घ्यायच्या. जोपर्यंत थोडासा हलकासा ना लालसर कलर येत नाही तोपर्यंत काय करायचे, त्याला भाजून घ्यायचे की ते खा चांगल्यापैकी क्रश होतील, म्हणजे कुरकुरीत होतील. आधी तर आहेच ना, आपण आणखीन एकदा करायच्या. तुम्ही म्हणता आधी असताना परत कशाला करायचं, ते नाही, आपल्याला त्याची पण रेसिपी बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मी काय केले चांगल्यापैकी ना जे शेवा आहेत ते चांगले तुपामध्ये परतून घेतलेले आहे. मी आज जी रेसिपी बनवते ना ती दुबईची व्हायरल रेसिपी आहे. खूप अशी म्हणजे व्हायरल झाली होती आणि ती म्हणलं चला आपण एकदा ट्राय तर करूया. आणि कसं असतं की आपल्याकडे एवढे महागडे जे असतं ना सामान नाही, तर आपण घरच्या घरात कसं बनवू शकतो, म्हणजे कमी खर्चात कमी सामानामध्ये कसं बनवू शकतो, ते तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्ही तर पाहू शकता की ते काय आपले जे ऑलमोस्ट आहे ना त्या शेवया पण चांगल्यापैकी परतून झालेल्या आहेत. आपण इथं काय करतोय, आधी म्हणजे हे चॉकलेट आहे ना मी आधीच आणून ठेवले होते. हे डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे, तर तुम्ही तुम्हाला कोणते हवे ते घेऊ शकता. तिथं मी काय केले, चॉकलेट घेतले आणि चॉकलेटला काय केले म्हणजे असं कट करून घेतले, जेणेकरून चॉकलेट आहे ना ते वितळायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तिकडे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कट करून घेत आहे मी. तर तुम्ही तर पाहिलं असेल की चॉकलेट आपली कट करून होत आहे, पण जेवढी मला हवी ना तेवढी मी कट करून घेत आहे, की जेणेकरून मला केकवरती टाकायला व्यवस्थित होईल ते तेवढी मी इथं कट करून घेतलेली आहे. आता आपण काय करू, ते काचेचं बाउल घेतलं आणि त्याच्यामध्ये मी सगळी काय चॉकलेट आहे ना तिथं व्यवस्थित काढून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचंय, डबल बॉयलर करून ना ही जी चॉकलेट आहे ते वितळून घ्यायची आहे. तर आपण कशा प्रकारे करणार ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आपली ही चॉकलेट तर काढून झाली ना. आता तुम्ही तर पाहत आहे की आपला जे केक आहे तो ऑलमोस्ट शिजून तयार झालेला आहे. तर तुम्ही तर पाहू शकता आपण आता केक हे आहे ना ते चेक करूया. तर चांगल्यापैकी केक आहे तर फुगून पण छान झालाय. पण असं झाला विषय की जे खालची साईड होती ना ते काही निघलेले नाही, तर मग तुकडे तयार झाले त्याचे असे. आता जाऊ द्या मरू द्या, कसं म्हणतात ना की एवढं आपण मग कष्ट करायचं आणि थोडंफार असं काय ना काय गडबड झाली की टेन्शन येतं. आता हे पिस्ता हे तर मी बनवून घेतलेलं आहे पिस्ता स्प्रेड. आणि ते कशा म्हणजे तुम्ही जर ही रेसिपी जर म्हणजे सांगितलं ना मला की आम्हाला पाहिजे, तर मी काय करेल, तुम्हाला ही रेसिपी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवून दाखवेल कशा प्रकारे बनवलेली आहे. तर मी बनवून घेतलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि पाहायला लोकं खूप कम कंटाळा करतात ना, त्यासाठी मी काय केले, व्हिडिओ जेवढा हवा आहे तेवढा मी इथं बनवून घेतलाय. तर तुम्ही इथं पाहू शकता की आपण काय केले, इथे पिस्ता स्प्रेडमध्ये आहे ना तर शेवया ॲड केल्यात आणि काय करायचं, हे काय करायचं मिक्स करून ठेवायच्यात आणि तेवढ्या म्हणजे बरोबर जेवढं मी क्वांटिटी घेतली तेवढ्यामध्ये बरोबर शेवया ज्या आहेत त्या डीप झालेल्या आहेत. आपण ह्याला आता काय करूया, साईडला ठेवून देऊया, जेणेकरून ते चांगल्यापैकी मुरले पण जाईल आणि एक सॉफ्ट म्हणजे असं तयार होईल. ते आपण काय करूया, साईडला ह्याला आता मिक्स करून साईडला ठेवून देऊया.
तर मी दुसरीकडे काय केले, एक अ, छोटं भांडं घेतले, म्हणजे जेणेकरून माझं जे काचेचं बाउल आहे ना, ते व्यवस्थित बसेल तशा प्रकारे मी एक अ, पातेलं घेतले. पातेल्यामध्ये ना जवळपास मी अर्धा तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता आपलं जे भांडं आहे व्यवस्थित बसले, की जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते आतमध्ये पोहोचणार नाही आणि अजिबात पाण्याचा पण थेंब पडून द्यायचा नाही, की चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होत नाही. हे थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. तर आपण तिथं पाहू शकता आपण काय केले, चॉकलेट आहे ते हळूवार हळूवार काय होते की चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर फायनली आपले जे चॉकलेट आहे ना ते पण व्यवस्थित झालेली मेल्ट म्हणजे मेल्ट झालेली आहे आणि चॉकलेट गार्निश मस्त असं झालेलं आहे. तर आपण आता काय करूया, जे आहे आता आपण ते बनवून घेऊया. तर हे थंड होऊन द्यायचं नाही. चॉकलेट गनाश जे असतं ना की लगेच थंड होतो आणि ते कडक व्हायला सुरुवात होते. ते तुम्ही इथं पाहू शकता की माझं जे हे आहे ना केक तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे झालाय. कधी फसत नाही माझ्याकडनं केक, पण हा पहिल्यांदा फसला गेला. विषय पण तुम्ही पाहिला की काय झालं, मी म्हणजे जे भांड्यामध्ये लावायचं ते लावलं नाही, दुसऱ्या भलत्याच भांड्यामध्ये लावलं, त्याच्यामुळे ते हे परिणाम झालेत. ते पण तुम्ही थोडंसं लक्षात घ्या की कधी असं चुका करू नका जे मी चुका केल्यात. ठीक आहे. आता आपण काय केले, चॉकलेटवरती ना शुगर सिरप मी इथं ॲड केलेला आहे. त्याच्यावरती ना जे आपण पिस्ता स्प्रेड आहे ते व्यवस्थित लावून घेतले, शेवया वगैरे. आणि आता आपण इथं काय करतोय, चॉकलेट गनाश आहे ना ते व्यवस्थित पूर्णपणे एकसारखं लेअर लावून घेऊया, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, आपण ज्यावेळेस लेअर लावतो त्यावेळेस व्यवस्थित ते निघतात. काय करायचं, इकडनं एकसारखं लावून घेऊ ते. आणि त्याच्यावरती काय करायचंय, पिस्ता पिस्ता मी काय केलं थोडंसं ना असं कुटून घेतले, जेणेकरून काय होईल की व्यवस्थित त्याला ना एक डिझाईन छान तयार होईल आणि खूप असं छान सुंदर दिसेल. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता आपलं जे केक आहे तो खूप छान दिसतोय. ऑलरेडी हा केक इतकं खायला पण सुंदर वाटतो. आता हे फ्रीझरमध्ये जवळपास मी पंधरा ते वीस मिनिटं ठेवणार आहे. तेवढ्या वेळात तो आपोआप सेट होणार आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता फायनली आपला केक पण झालेला आहे. तर ही दुबईची व्हायरल रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं.